च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारी करताना जेव्हा आपण मागोवा घेतो, तेव्हा आतापर्यंत झालेल्या 2019ची निवडणूक, 2014ची निवडणूक, 2009ची निवडणूक, या तिन्ही चारही निवडणुकीमध्ये घाटाखाली काँग्रेस राष्ट्रवादी तेव्हाची किंवा आताची महाविकास आघाडी यांच्यासाठी नेहमी आव्हान राहिले. हे आम्ही या ठिकाणी जाहीररित्या मान्य करतो. खामगावमध्ये 35,000 मागच्या वेळेला आपण मायनस होतो, त्याच्या आधी 37,000 मायनस होतो, जळगावमध्ये 37,000 मायनस होतो. तसंच 14मध्ये देखील थोडं कमी मायनस होतो, पण मायनस होतोच. 9ला तीच परिस्थिती, 4ला तीच परिस्थिती. सातत्यानं भारतीय जनता पक्षाचा, तुम्हाला कल्पना असेल जरा बारकाईनं बघा, खामगाव आणि मलकापूर या दोन ठिकाणावर भारतीय जनता पक्षाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार त्या ठिकाणी झाला आणि पाहता पाहता घाटाखालचा बराचसा भाग हा भारतीय जनता पक्षाच्या अधिपत्याखाली गेलेला आहे. आणि परिस्थितीमध्ये आम्ही सर्वांनी काँग्रेस राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी भरपूर प्रयत्न केले. गेल्या वेळेला वेळ आलीच, पुलवामाचा जो प्रकार आहे घडलं, आपण जसं म्हणतो पुलवामा घडलं, घडलं नाही, पुलवामा घडवला गेलेला आहे. मोदी आणि शहाला काही लोक म्हणतात अरे हा उलट्या काळजाचा आहे. मी तर म्हणेल त्या लोकांना पाणीच नाही. सत्तेमध्ये जाण्यासाठी धर्मवादाची गोडी कमी पडते, धर्मवादाच्या गोडीचा परिणाम कमी झालेला आहे. हे जेव्हा यांच्या लक्षात आलं, सत्ता हाकून जाते असं जेव्हा समजलं, मंडळी त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात शंका घेते की जम्मू काश्मीरच्या त्या ठिकाणी आपल्या सैनिकांची तिथं ठरलेल्या दिवसाची त्यांची ड्युटी झाली तर त्यांच्या सुट्टी होत असते, त्यांना त्यांच्या पोस्टी त्यांना बॅरकमध्ये ते आराम करतात, दुसरे फ्रेश जवान त्या ठिकाणी जातात. असं सतत चालणार आहे त्या ठिकाणचं सायकल आहे. पण महिनाभर महिनाभर जवान त्या पोस्टीवरचे वापस आणणं बंद केले. महिनाभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे जवान जमा झाले.
आणि नंतर तिच्या जो कमांडर असेल आर्मीचा, त्यांनी सांगितलं, त्यांनी रायटिंगमध्ये लेटर दिलं, मेल टाकलेला आहे, या जवानांना इथून बाय रोड नेणं धोकेदायक आहे. एवढा मोठा कॉन्व्हॉय हा रस्त्याने जाणं चांगलं नाही आहे, हा धोक्याचा इशारा आहे. हे त्या कमांडरने सांगितल्यानंतर देखील असं का ठरलं? त्यांनी म्हटलं होतं की एअरलिफ्ट करा यांना, या सर्वांना विमानाने तिथून उचला आणि सुरक्षित स्थळी न्या. त्यावेळेला काही लोकांच्या डोक्यामध्ये काही वेगळे शिल्लक आहे. त्या लोकांच्या आपण विचार करू शकत नाही. मातृभूमीच्या रक्षणाकरता या देशाचा तुम्ही इतिहास पहा, तुम्हाला गोरखा रेजिमेंट दिसेल, तुम्हाला मद्रास रेजिमेंट दिसेल, आसाम रायफल दिसेल, शीख बटालियन दिसेल, मराठा बटालियन दिसेल, महार रेजिमेंट दिसेल, राजपूतानाचे जवानाची तिथून मला हे दिसेल, ब्रिगेड म्हणा किंवा प्लॅटून म्हणा. फक्त एक राज्य असं आहे, त्या राज्याची एकही बटालियन किंवा त्या ठिकाणी काही पलटण नाही आहे. कोणतं राज्य आहे ते?
गुजरात.
गुजरात. गुजरात असे एक राज्य आहे, त्या राज्याची त्या ठिकाणची वेगळी त्या ठिकाणी पलटण तयार झालेली नाही. कारण हे कोणी तयार केलेलं आहे? ब्रिटिशांच्या काळापासून तयार आहे. जेव्हा त्या वेगवेगळ्या भागातले सैनिक त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था वेगळ्या राहायच्या, तर म्हणून त्यांचं त्या त्या भागातलं जेवण त्यांना देता आलं पाहिजे. त्या भाषेचा विषय आहे, विषय असल्यामुळे भाषेमध्ये आपल्याला बोलता आला पाहिजे, संवाद साधता आला पाहिजे, म्हणून त्या त्या काळामध्ये रेजिमेंट तयार झाल्या होत्या. पण गुजरात रेजिमेंट तयार करायला कामच नाही पडलं, कारण गुजराती कधी सरहदवर जाण्याचा विषयच नाही आहे. देश रक्षण हा त्यांचा विषयच नाही आहे. फक्त पैसा कमवणे हा एवढाच कार्यक्रम त्यांना माहीत आहे. हा काही अपवाद असतील, मी असं म्हणत नाही की सरसकट सर्वांना घ्या, एखादा टक्का अपवाद जरूर असेल, तो सन्मान्य अपवादाला आपण या ठिकाणी स्मरून मी बाकीच्या बोलतो. हे काळीज नसणाऱ्या लोकांना तुम्ही आपण हा विचार करू शकत नाही, त्यांनी सहज विचार केला. त्याच्यात त्यांना संधी दिसली, त्याच्यात त्यांना संधी दिसली आणि तो एअरलिफ्ट करण्याचा निर्णय रद्द करून सर्व जवानांना आपल्या देशाच्या रक्षणासाठी जम्मू काश्मीरमध्ये त्या ठिकाणी रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करत आहे, पोट करून छातीचा थांबतायत, त्यांना रस्त्याने नेण्याचं काम केलं.
आणि नेमकं त्या ठिकाणी गाडी आली. अरे असं कसं शक्य आहे? साधा वाय सिक्युरिटी, झेड सिक्युरिटीचे जेव्हा आपण आपल्या भागातून कोणी एखादा पदाधिकारी किंवा पुढारी जेव्हा जातो तर केवढ्या मोठ्या मोठ्या त्या दोन दोन ठिकाणी आपल्याला थांबवलं जातं. सर्व चौका चौकामध्ये पोलीस असते. तिथे जम्मू काश्मीर आहे, त्या ठिकाणचं एवढा मोठं कॉन्वॉय असेल तर किती मोठी सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी असायला पाहिजे, असेलच. त्या यंत्रणेमध्ये बरोबर तो लीक ठेवला गेला, ती जागा ठेवली गेली, ती गाडी येते काय आणि येऊन बरोबर त्या कर्माचं चालते काय, धडकते काय, आणि त्यात आपले जवान मारले जातात. अफूची गोडी धर्माची संपल्यानंतर ही राष्ट्राची गोडी सुरू झाली मित्रांनो. तिचा अक्षर संपल्यामुळे राष्ट्रवादाची गोडी सुरू झाली आणि 2019चा निकाल हा वेगळा लागला असता 100-125 जागा त्या ठिकाणी शिल्लकच्या आलेल्या आहे. निव्वळ त्या 40 जवानांना त्या ठिकाणी मृत्युमुखी पाडण्याचं पातक करून आल्या असं मला मीच नव्हे असं अनेक लोकांना दाट संशय आहे. असं हे काहीच नसणारे मोदी शहा आज आपल्या राज्यात त्यांनी काय हाल करून पाहिले. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या वडिलांनी भाजपला त्यांना ते कमळाबाई म्हणतायचे, ते पण नेहमी सांगायचे यांच्यामध्ये सावध राहायचं म्हणे. बाळासाहेब नेहमी सांगायचे. आणि बाळासाहेब असे म्हणतात त्याची ठाकूरकी नव्हती हे करायची. त्यांनी त्यांना सत्तेमध्ये नेण्याचं काम केलं आणि देशाच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाचा पहिला पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी बसले, त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मोलाचा वाटा त्या ठिकाणी राहिलेला मित्रांनो. त्या पक्षाची 25 वर्षाची युती तोडली, बाळासाहेब निवडले आणि ती संधी पाहिली. उद्धव साहेबांचं देखील राजकारणाची पद्धत बाळासाहेबांची वेगळी आहे, विश्वास ठेवण्याचं काम करतात, समोरच्याला संधी देतात आणि त्याचा गैरफायदा घेऊन ती मैत्री त्याला न जागता त्या ठिकाणी शिवसेना फोडण्याचं पातक या मोदी शहाने केलं मित्रांनो. एवढ्यावर थांबले नाही तर 83 वर्षी आमच्या देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार पाडण्याचं काम केलं. या महाराष्ट्रातले दोन प्रादेशिक पक्ष जे या राज्याच्या राजकारणामध्ये आपली स्वतःचा ओळख निर्माण करत आहेत, त्या दोन्ही प्रादेशिक पक्षाला एकाच वेळेस संपवण्याचं काम कोणी जर केलं असेल त्या मोदी शहाने केलं मित्रांनो. हे तुम्हाला आपल्याला विसरून चालणार नाही. आज त्याचा बदला घेण्याची वेळ आलेली आहे. त्याचा बदला आपण आपल्या आपल्या ठिकाणी घेतला पाहिजे. राज्याच्या राजकारणामध्ये आपले नेते मंडळी पाहतील, आपण आपल्या जिल्ह्यातलं पाहायचं, आपण आपल्या तालुक्यातलं पाहायचं, आपण आपल्या बूथचं पाहायचं.
या ठिकाणी मी देखील आम्हाला या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, अजिबात जे मागचे आकडे असतील त्याला घाबरू नका. होऊन गेले ते आकडे, आम्ही ते आकडे पुसण्याचं काम आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी और नवीन आकडे या ठिकाणी जळगाव आणि खामगाव भागात निर्माण केले झाले दिसतील असं मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. यासाठी निव्वळ भाषण करून चालणार नाही. सरदार साहेब, त्यासोबतच आपल्याला जेव्हा आपल्याला जबाबदाऱ्याची वाटणी देखील करावी लागणार आहे. जबाबदारीची वाटणी करताना आपल्याला सर्वांना विश्वासात घ्यावं लागणार आहे आणि बिलकुल बूथ वाईज जबाबदाऱ्या वाटण्याचं काम करायचं काम पडलं तर त्या ठिकाणी हरकत नाही. असं जर आपलं सर्वांनी नियोजन केलं तर मला खात्री आहे येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या माझ्यातून सर्वसामान्याचा एक कार्यकर्ता नरुभाऊ खेडेकर नावाचा, ज्याचा जिल्हा परिषदेचा 5 वर्षाचा अनुभव आहे, तो माणूस त्या ठिकाणी निश्चितच गेल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या सर्व मंचकाला कदाचित काही लोकांना कल्पना असेल, काही लोकांना नसेल. आमच्या भागातला एका पाणी पुरवठा योजनेचं श्रेय खूप लोक घेतात. वान धरणावरून झालेली 140 गावची पाणी पुरवठा योजना, त्याचं श्रेय आमचे लोकप्रतिनिधी स्थानिक ते नेहमीच घेतात. ते सत्तेत नसताना ती मिळालेली योजना आहे. त्याला अजितदादा जलसंपदा मंत्री होते, तेही घेत असतील, ते दोघं घेत असतील. म्हणजे महाभारतातलं उदाहरण देतो. महाभारतामध्ये कृष्णाचा जन्म एका ठिकाणी झाला, कृष्णाला वाढवलं दुसऱ्या ठिकाणी आणि कृष्णाचा विवाह म्हणा किंवा प्रेम म्हणा तिसऱ्या ठिकाणी. कृष्णाचे 3 पार्ट आहेत. महाभारतात कृष्णाचे 3 पार्ट आहेत. यातला 2 पार्ट तसेच आमच्या याच्यामध्ये दिसतात. 140 गावची नळ योजना याचा सांभाळ करणारा दिसेल, याच्याशी लग्न लावून स्वतःचा माझ्या चेरी झाली म्हणणारा आमचा लोकप्रतिनिधी दिसत असेल, परंतु या 140 गावच्या नळ योजनेचा जन्म घालणारा जर कोण असेल हा नरेंद्र खेडेकर आहे. मित्रांनो, हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो. तुम्ही मला कसं सांगताय, कोणता आधार आहे तुमच्याकडे? आधार बुलढाणा जिल्हा परिषदचा रेकॉर्ड तपासा, जाऊन बघा त्या ठिकाणी. आमच्या भागामध्ये किडनीमुळे मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांची संख्या खूप वाढलेली होती. त्यावेळेला नरुभाऊ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. पाणी पुरवठा योजना म्हटलं की जिल्हा परिषदेचे राहतात आणि तेव्हा ते आकडे त्यांच्याकडे जेव्हा आले तेव्हा त्यांना देखील अतिशय त्या गोष्टी.
त्यांना वाईट वाटलं. मला देखील एकदा बोलले, प्रसेनजीत भाई, तुमच्या भागात हा प्रकार कशामुळे आहे? तो त्यांना काही गोष्टी सांगितल्या, ते स्वतः त्यांनी येऊन पाहिलं. मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो. त्यावेळेला आमदार साहेब, राष्ट्रीय पेयजल योजना जी सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, त्याच्या माध्यमातून देशभरामध्ये ज्या ज्या वॉटर सप्लाय स्कीम चालतात, आराखडा तयार केला जातो. त्यावेळेला आमच्या भागातल्या किडनी ग्रस्तांचं प्रमाण एवढं का आहे याचा अभ्यास नरूभाऊंनी केला. ती टीम बोलायला गेली, सायंटिस्ट आले, आमच्या भागातल्या गावातले पाण्याचे नमुने घेतले गेले, त्या नमुन्याचे सॅम्पल घेतले गेले. 2-3 ठिकाणी स्वतः नरूभाऊ मी त्या ठिकाणी आलेले पाहिलेले आहेत. वराळा असेल, वरळ बंगाल असेल, त्या भागात नरूभाऊ खेडेकर हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष तत्कालीन त्यावेळेला आले, त्या पाण्याचे सॅम्पल घेतले आणि ते सॅम्पल पाठवले. तेव्हा कुठं राष्ट्रीय पेयजल योजनेच्या बृहत आराखड्यामध्ये 140 गावच्या वॉटर सप्लाय स्कीमचा समावेश झालेला आहे. त्या सर्व स्कीमचं श्रेय खऱ्या अर्थानं जातं तर या माणसाला, नरेंद्र खेडेकरला जातं. या ठिकाणी मला ठाम नमस्कार सांगायचं वाटतं. माझ्यात असणारा त्यांचा का कोणता मतदारसंघ नाही, त्यांचं आतापर्यंत राजकारण चिखलीसाठी होतं. राहुल भाऊनी काही ते जमू दिलं नाही, पण त्यांनी कधी त्याचा विचार केला नाही. ते जिल्हाभरात काम करत राहिले आणि आज तीच व्यक्ती आपल्या तुमच्या आपल्यासमोर जिल्हा परिषद लोकसभेचा उमेदवार म्हणून आलेले आहे. असा हा तुमच्या माझ्या वेदना समजणारा, तुमच्या माझ्या भावना समजणारा, तुमच्या माझ्या समस्या समजणारा हा लोकनेता आज आपल्याला उमेदवार मिळालेला आहे. हा सर्वसामान्यातला आहे. काही काही म्हणतात उमेदवार, अरे म्हटलं तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्यातला माणूस आहे. तो काही कोणता पोस्टर बॉय नाही आहे, त्याचं वेगळं कॅरेक्टर आहे त्या माणसाचं. त्याची कोणती पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे, पण तरी एवढं सुशिक्षित आहे. आज याच्यामध्ये मिळाले असतील खासदार, पण आम्हाला मुकुलजीच्या नंतर आम्हाला एवढं शिकलेला माणूस पाहायला मिळाला नाही. त्या तुम्ही भरून काढण्याचं काम हा प्राध्यापक माणूस केल्याशिवाय राहणार नाही आणि बुलढाण्याचं नाव दिल्लीमध्ये रोशन केल्याशिवाय राहणार नाही, अशी मला या ठिकाणी पूर्ण खात्री आहे. माझी पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मार्ग सटकून आपल्या जबाबदाऱ्या, नरूभाऊ तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही आम्हाला नेतृत्व सांगायचं की प्रसिद्धी पाटील तुम्हाला एवढे एवढे बूथ पाहायचे आहे, तुम्हाला एवढे हा बूथ याला पाहायचा, हा बूथ त्यांना पाहायचा आहे. हे एवढे बूथ 1800 बूथची जबाबदाऱ्या तुम्ही आपण सर्वांनी वाटून घेतल्या, माणसं शिल्लक संपून जातील अशी परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मला खात्री आहे चांगल्या प्रकारे 2024 निवडणूक होईल. आणि त्या चिखलीमध्ये मला मगा माहीत पडलं, पहिले खासदार आपल्या या जिल्ह्याचे चिखलीचेच होते, भटकर साहेब, पूर्ण नाव मला माहीत नाही आहे. नंतर पंढरीनाथ पाटील चिखलीचाच आहे.
अशा या चिखलीमध्ये ती मध्ये पडलेला मोठा गॅप आहे, तो गॅप भरून काढण्याचं काम. पुन्हा मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.